तीन. नमस्कार, मी सादिक अली बागवान, सादिक सर, प्रभाग क्रमांक तेवीसचा अ मधून महाविकास आघाडी पुरस्कृत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार. प्रभाग क्रमांक तेवीस मधून पुरुषांच्या वर्गामध्ये इतर मागास इतर मागासवर्गीय प्रवर्गामधून आज या निवडणुकीला सामोरे जात आहे. आज या निवडणुकीला सामोरे जात असताना प्रभागातील जनतेचा उत्साह आणि माझी उमेदवारी या प्रभागात माझ्या व्यवसायाच्या म्हणजे मंगळतळ्यावरती Sheetal medical and general stores मागील चौदा वर्ष या व्यवसायाच्या निमित्ताने या मंगळतळ्याच्या संपूर्ण परिसरामध्ये कोविडमध्ये असो किंवा इतर कुठल्याही आरोग्याशी संबंधित कोणत्याही अडचणी असो, मग त्या बालवर्गाच्या असो, महिलांच्या असो, ज्येष्ठ नागरिकांच्या असोत किंवा ज्येष्ठ पुरुष वर्गाच्या असो, त्या सोडवण्यासाठी तत्परतेने मी या प्रभागात मी काम करत आलेलो आहे. हाच माझा दांडगा जनसंपर्क आज या निवडणुकीच्या निमित्ताने मला उत्साह प्रेरणा देत आहे. मला आशा आहे आणि मी खूप पॉझिटिव्ह आहे की माझं हे काम गेल्या चौदा वर्षातील म्हणजे या व्यवसायाच्या निमित्ताने आणि मागील अडीच वर्षापासून राजकीय क्षेत्रात राजकीय पक्षात काम करत असताना विविध विकास कामे, मग ते रोडचे असोत, गटारीचे असोत, वीज दिव्यांचे असोत,
सर, आपण सकाळचा प्रचार यंत्रणा आणि संध्याकाळची आपली अ, ही वेळ ती कशी अ, आय- तुमच्या नियोजनात असते, त्याचं जरा थोडंसं माहिती.
अगदी खरं सांगायचं झालं तर या प्रभागाशी निगडीत असताना कसं जनसंपर्काच्या माध्यमातून मी सकाळी साडेआठला साडेआठ वाजल्यापासून मी माझे सहकारी असे असंख्य विषय आहेत की जे मी प्रभागात प्रचार करत असताना आज माझ्यासमोर येत आहेत.
हाच विचार घेऊन आज मी समाजकारणात, राजकारणात या निवडणुकीला जनसामान्यांचे प्रश्न घेऊन आज उतरलेलो आहे. मला हीच प्रेरणा देत असते, म्हणून मी आज सकाळी साडेआठ ते संध्याकाळी साडेआठ पर्यंत या जनतेचे प्रश्न जाणून घेण्यासाठी आज निवडणुकीच्या माध्यमातून मी जनतेला घरोघरी जाऊन संपर्क करत आहे, त्यांचे आजचे प्रश्न विचारत आहे आणि त्या माध्यमातून मी त्यांचे सोडवण्याचे प्रयत्नशील राहील. आज साडेआठ नंतर दुकानात म्हणजे मेडिकलमध्ये अकरा वाजेपर्यंत थांबतो, कारण हा माझा व्यवसाय आहे, हा माझे पोट आहे. ह्याच्या निमित्ताने मी आरोग्य संदर्भात म्हणजे साधारण आपण बघतो की साधारण जेवण आठ नऊ वाज वाजल्यानंतर प्रॉब्लेम चालू होतात ते नऊ दहा वाजल्यानंतर. म्हणजे काय होतं, साधारण जेवल्यानंतर पोटामध्ये गॅस पकडणे, ॲसिडिटी वाढणे, हे जे काही प्रॉब्लेम्स चालू होतात त्याला सोडवण्यासाठी डॉक्टर जर आपण आज बघितले प्रभागातले असो किंवा सातारा शहरामधले असो, जे जनरल प्रॅक्टिशनर असतात ते साधारण आठ ते साडेआठ वाजेपर्यंत असतात. मी स्वतः आवर्जून जनतेच्या याच आरोग्याच्या संदर्भात प्रॉब्लेमसाठी मी अकरा वाजेपर्यंत इथं असतो आणि हे जनतेची सेवा करण्याची माझी जी मनापासूनची तळमळ आहे हीच मला शक्ती देते आज अकरापर्यंत मला इथं उभं राहण्यासाठी.
सर, दोन हजार सतरा, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस यातील प्रशासकीय कारभार याकडे आपण कशा पद्धतीने पाहताय?
खूप चांगला प्रश्न विचारला. गेल्या पाच वर्षामध्ये आपण जर या संपूर्ण सातारा शहरामध्ये बघितलं तर लक्षात येईल की विकास कोणाचा झाला. अर्थात सांगायची गरज नाहीये, सातारकर जनता पाहते की विकास कोणाचा झाला. विकास हा दोन ह्याच्या दोन घरांमध्ये हा विभागून राहिलेला आहे आणि त्याच्या परिसरामध्येच हा फक्त विकास झालेला आहे, दुसरीकडे तुम्हाला कुठेही विकास होताना दिसत नाहीये. आज जर आपण बघितलं दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस बावीस आणि दोन हजार पंचवीस ते आज आपण निवडणुकीला सामोरे जात असताना साधारण आपण म्हणतो किंबहुना आपल्या सर्वांनाच माहिती आहे, दहावीचं बोर्ड असतं, बारावीचं बोर्ड असतं आणि युनिव्हर्सिटीची परीक्षा असते. दहावीच्या बोर्डामध्ये सहा सात आठ जे काही पेपर असतील, विषयांचे पेपर असतील. बारावीच्या बोर्डांमध्ये तसंच असतं, सहा ते आठ काय विषय असतील जे असतील ते, आणि युनिव्हर्सिटीची परीक्षा पास होत असताना जे काही सब्जेक्ट असतील ते. मला एक हा प्रश्न विचारायचा आहे, जर सहा ते आठ सब्जेक्ट दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत असतील आणि जर दोन ते तीनच सब्जेक्ट जर सोडवले तर तो विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी अकरावीला त्याला ऍडमिशन मिळतं का? तर त्याचं सरळ सोपं उत्तर आहे की नाही. संपूर्ण सहा ते आठ जे काय विषय असतील ते संपूर्ण विषय सोडवल्याशिवाय तुम्हाला पुढच्या वर्गात म्हणजे अकरावीच्या वर्गात किंवा बारावी नंतर तत्सम पुढचे जे काय शिक्षण घेणार आहे त्याच्यामध्ये किंवा युनिव्हर्सिटीची एक्झाम पास झाल्यानंतर जे डिग्रीचं सर्टिफिकेट किंवा डिप्लोमाचं सर्टिफिकेट मिळणार आहे त्याच्यामध्ये.
जर तुम्हाला दहावीमध्ये बारावीमध्ये युनिव्हर्सिटीमध्ये संपूर्ण विषय पास व्हावे लागतात, तर मला आज या निमित्ताने विचारायचं आहे, आज या निमित्ताने मला विचारायचं आहे की आज या सग सातारा नगरपालिकेत असंख्य विषय आहेत. पाणी असेल, रस्ते असतील, आरोग्य असेल, म्हणजे असे विविध विषय आहेत. पण मागील दहा ते पंधरा वर्षापासून आपण बघतोय की फक्त दोनच सब्जेक्ट सोडवले जातात, ते रस्ते आणि पाणी. बाकीचे सब्जेक्ट कुठलाही सोडवलं जात नाही. आणि आम्ही दहावी पास झालो, आम्ही बारावी पास झालो, आम्ही युनिव्हर्सिटीची परीक्षा उत्तीर्ण झाले असा कांगावा करत परत हेच परीक्षार्थी पुढच्या परीक्षेला म्हणजे पुढच्या निवडणुकीला सामोरे जातात.
शिवसैनिक आहात. आपण आतापर्यंत केलेल्या
कट कर, कट कर, कट कर.
सर आपण आतापर्यंत केलेल्या समाजसेवेच्या कामाचा थोडासा आढावा.
नक्कीच दोन हजार एकवीस पासून मी राष्ट्रीय पक्षामध्ये काम करत आहे. या माध्यमातून सुरुवातीला दोन हजार एकवीस मध्ये किती अडीचशे एम जीच्या सहाचं पॅकेट येतं, सकाळ संध्याकाळ तीन दिवस घ्यायचे. अजून वीसशे डबी, अजून अजून काय एकशे पाच.
कुठपर्यंत आलेलो आपण?
दोन हजार एकवीस पासून मी राजकारणाला सुरुवात केली. अगदी कोविडमध्ये या व्यवसायाच्या माध्यमातून घरोघरी औषध पोहोचवणे असो, घरी कोणाला इमर्जन्सी जे क्वारंटाईन आहेत आणि जे घरामध्ये आहेत त्यांना ऑक्सिजन पोहोचवण्यासाठीची मदत असो, किंवा ज्यांना ऍडमिट होण्यासाठी बेड मिळत नाहीयेत अशांना बेड मिळवण्यासाठीची व्यवस्था करण्याचं साधारण जी कल्पना आहे किंवा जे प्रभुत्व आहे त्या प्रभुत्वाने त्यांना बेड देण्यासाठी, बेड मिळवण्यासाठीची धडपड असो. त्याच्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीने पंधरा ऑगस्टला, सव्वीस जानेवारीला रक्तदान शिबिराचं आयोजन असो, आरोग्य शिबिरांचं आयोजन असो, जे आता नवीन नवीन योजना सरकारच्या आहेत त्या सरकारच्या योजना घरोघरी पोहोचवण्याच्या संदर्भात वेगवेगळ्या शिबिरांचं आयोजन असो, अशा पद्धतीने वेगवेगळ्या शिबिरांचं आयोजन करत बोल कुणासाठी पाहिजे? डोळ्यांच्या संदर्भातले, मेतू मोतीबिंदूच्या संदर्भातले ऑपरेशन्सचे कॅम्प असो, तपासणी असो, चष्म्यांचं वाटप असो, अशा विविध शिबिरं मी आजपर्यंत या प्रभागात मी घेत आलेलो आहे. त्याचप्रमाणे नगरपालिकेच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात, कारभाराच्या विरोधात वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा मी आंदोलनं उभी केलेली आहेत. अगदीच जर उदाहरण सांगायचं झालं तर हा जो आपण इथं आहे आज दोनशे अकरा मंगळवारपेठ सातारा, हा पूर्वी वॉर्ड क्रमांक सतरामध्ये होता. दोन हजार बावीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे जवळपास तीन साडेतीन वर्ष या प्रभागात रस्त्याचं काम अजिबात झालेलं नव्हतं. या रस्त्यात खड्डे, वाळू आणि ह्याच्या माध्यमातून बऱ्याचशा महिला, बरेचशी बालकं शाळेत जात असताना हे घसरून सायकलीवरून पडता सायकलीवरून पडताना या असंख्य प्रमाणात दिसले गेलेले होते. मी या प्रकरणात दोन हजार चोवीस मध्ये सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला मी प्रथम नगरपालिकेला या संदर्भातलं निवेदन दिलं आणि त्याच्यानंतर बॉम्बाबॉम्ब आंदोलन असो, पिपाणी आंदोलन असो, यामार्फत या प्रभागातले सर्वच रस्ते म्हणजे वॉर्ड क्रमांक जुना वॉर्ड क्रमांक सतरातले सर्वच रस्ते मी नगरपालिकेत पीडब्ल्यूडीच्या सहकार्याने हे सर्व रस्ते पूर्ण केले. त्याच पद्धतीने आज सिटी सर्वे क्रमांक एकशे चौतीस एकशे पस्तीस यादव गोपाळपेठ सातारा, प्रतापसिंह उर्फ दादा महाराज उद्यान दोन हजार सतरा अठरा पासून जवळपास साडेपाच सहा वर्ष झालं त्या ते उद्यान आज कोट्यवधी रुपये खर्च करून सुद्धा त्या उद्यानाची अवस्था अतिशय वाईट होती. चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मी ते ते आंदोलन हातात घेतलं. मी नगरपालिकेला इशारा दिला, तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यासाठी मी तयारी दाखवली आणि त्याचं फलस्वरूप बघता सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नगरपालिकेने त्या उद्यानाचं काम चालू केलं. आज रोजी त्या उद्यानाचं काम प्रगतीपथावर आहे आणि मला आशा आहे की लवकरच ते उद्यान जनतेच्या सुखसुविधांसाठी, मूलभूत गरजांसाठी लवकरच त्या उद्यानाचा लोकार्पण सोहळा होईल, त्यात मला काय माझ्या मनात काही शंका नाहीये. त्याच पद्धतीने जर आपण बघायला गेलं तर आज असंख्य घरावरती क्यू आर कोड बसवलेले गेलेले आहेत, गाळ्यांवरती Q R Q R code बसवले गेलेले आहेत, हॉटेलवरती क्यू आर कोड बसवले गेलेले आहेत. कोट्यावधी रुपयांची उधळणूक या क्यू आर कोडच्या माध्यमातून झालेली आहे. मला आज सामान्य जनतेला प्रश्न विचारायचा आहे की आज हे क्यू आर कोड कचरा निर्मूलनासाठी असतील तर जनतेनेच ह्याचं उत्तर द्यावं की ह्या हे क्यू आर कोड राजरोसपणे किती स्कॅन केले जातात, काय ते प्रत्येक घरावरती, दुकानांच्या गाळ्यावरती, हॉटेलवरती क्यू आर कोड स्कॅन केले जातात का? जर हे केले जात नसतील, ह्याचं उत्तर नाही म्हणून असेल तर मग एवढा कोट्यवधीचा खर्च कशासाठी केला गेला? आज जर आपण बघितलं तर साधारण सोनगावचा कचरा डेपो, आज सोनगावच्या कचरा डेपोच्या माध्यमातून सुद्धा जर बघितलं गेलं तर त्या सोनगावच्या कचरा डेपोमध्ये एक पत्र्याचं भव्य असं प्रचंड पत्र्याचं शेड आहे. त्या पत्र्याच्या शेडवरती सोलर प्रोजेक्ट बसवलेला आहे लाईटीसाठीचा. आज रोजी
नको ते कशाला. सर, आपण आपल्या प्रभागात अ, प्रचार फेरीला फिरताय, नागरिकांच्या समस्या जाणून घेताय. प्रभागात काय काय नक्की समस्या आहेत? विद्यार्थी असतील, अ, ज्येष्ठ असतील, अ, युवक युवती आणि सर्वच नागरिकांच्या कोणकोणत्या समस्या आहेत?
अगदी आज माझा हा प्रा- प्रभाग जर बघितला तर हा महादरे, चिमनपुरा पेठ, गारेचा गणपती.
आम्ही की हिड्या दिसते.
चिमनपुरा पेठ असो, काही भाग डोणे कॉलनीतला असो, कोळ वस्ती असो, जानकर वस्ती असो, आज या प्रभागात फिरत असताना प्रभागातील जनतेच्या गाठीभेटी घेत असताना आणि साधारण प्रभाग हा प्रत्यक्षात पाहत असताना आज महादरेसारखं ठिकाण असो, जे महादरे पूर्वी जो ग्रामपंचायत होती आणि आता हद्दवाढीमध्ये नगरपालिकेत आलेला आहे, ह्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आज जनतेपर्यंत कुठल्याही सुखसुविधा पुरवल्या गेलेल्या नाहीत. वाड्या वस्त्यातले छोटे छोटे रस्ते, छोटंसं गाव आहे पण वाड्या वस्त्यातले छोटे छोटे रस्ते सुद्धा आज कुठल्याही प्रकारचं काम झालेलं आपल्याला तिथं दिसत नाही. आज मी आज कमीत कमी अशा या लखलखीत सूर्यप्रकाशात मी आज फिरतोय. विचार करा, पावसाळ्यात त्या तिथल्या जनतेचं काय हाल होत असतील, कशा पद्धतीने राजरोसपणे ते ये जा करत असतील, कशा पद्धतीने तिथं ते काम करत असतील. खूप अडचणी, असंख्य अडचणी जनतेने मला तिथं बोलून दाखवल्यात आणि मला त्यांनी हेच तुम्हीच फक्त पूर्ण करू शकता, तुम्हीच फक्त एकमेव सुशिक्षित उमेदवार या प्रभागातले आम्हाला दिसताय आणि आम्हाला आशा आहे की आम्ही जे हे सांगितलंय हे पूर्णत्वाकडे नेण्याचे तुमचा मानस आहे, म्हणून आम्ही तुम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून पाठिंबा देतोय, अशा पद्धतीचं त्यांनी आज वक्तव्य करताना मला तिथं सांगितलं. त्याच पद्धतीने जानकर वस्ती असेल, कोळ वस्ती असेल, भरपूर असंख्य प्रश्न पाण्याच्या संदर्भातले असतील, रस्त्याच्या संदर्भातले असतील, आरोग्याच्या संदर्भातले असतील, किंबाहून तिथलं राहणीमान उंचवण्यासाठीचे असतील, अशा कुठल्याही पद्धतीचं आज आजपर्यंत तिथं काम केलं गेलेलं नाहीये. आज आपण तिथल्या मुलांच्यासाठी बघतोय, शिक्षणाची अवस्था त्या परिसरातील ज्या काही शाळा असतील, अंगणवाड्या असतील, त्या अंगणवाड्यांच्या मध्ये आज रोजी कुठल्याही प्रकारची अत्याधुनिक सुविधा शिक्षण घेण्यासाठी कुठेही होताना दिसत नाहीये. आज मला या माध्यमातून एवढंच सांगायचंय, करण्यासारखं भरपूर आहे. आज बरेचसे नगरपालिकेच्या माध्यमातून काही तिथे समाज मंदिर आहेत, काही छोटी छोटी ग्राउंड आहेत, ते ग्राउंड विकसित केले जाऊ शकतात, तिथल्या मुलांना खेळण्यासाठी प्रवृत्त केलं जाऊ शकतं. आज मोबाईलमध्ये आज एखाद्या विद्यार्थ्याला जर विचारलं की बाबा तू खेळ खेळतो का, तर तो सहजरित्या म्हणतो की हो. कुठले खेळ खेळतो? Cricket, kabaddi, lawn tennis, football हे खेळ खेळतो. मग त्याला विचारल्यानंतर की बाबा हे सगळं खेळतो, मग तुला शाळेत जायला वेळ मिळतो का, तर तो म्हणतो हो. मग त्याला विचारतो की बाबा मग तू हे सगळं कधी खेळतो, तर मला आम्ही घरी खेळतो. मग मला प्रश्न पडतो की तू घरात कसा काय एवढं सगळं खेळ खेळतो, तर तो म्हणतो की मी हे सगळं मोबाईलवर खेळतो. मग आज ग्राउंड उपलब्ध असताना सुद्धा मोबाईलवरती मुलं खेळ खेळतायत. जर हे ग्राउंड विकसित करता आले तर मोबाईल हातात सोडून मुलं ग्राउंडवरती येतील, शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त होतील. आज चांगले इथं पार्क आहेत, बगीचे आहेत, ते सुद्धा एक समाज कारणातून, एक सुशोभीकरणातून चांगल्या पद्धतीने ते उभार उभारले जाऊ शकतात आणि ज्येष्ठ नागरिकांना एक वेळ घालवण्यासाठी, एक आनंददायी वातावरण करण्यासाठी, मुलांच्या बरोबर राहण्यासाठी एक चांगल्या पद्धतीनं हे काम या प्रभागातून होऊ शकतं.
असतील, साताऱ्यातले असतील, ते इथं अशा ठिकाणी भरकटले जात आहेत की व्यसनाधीन होत आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
अतिशय गंभीर प्रश्न आहे. मी आज घरोघरी फिरत असताना मला दोन घरं तीन घरं सोडून मला हा प्रश्न आज महिलांच्याकडून विचारला जातोय. मला आज सुशिक्षित म्हणून आज माझ्याकडे बघतायत आणि खरोखरीच जनता आनंदित आहे की एकमेव सुशिक्षित उमेदवार या प्रभागातून त्यांना मिळाला आणि त्यांना मतदान करण्याची संधीही मिळते. याच पद्धतीनं ते मला आज विचारतायत की जर आम्ही तुम्हाला निवडून दिलं तर आज आमची जी मुलं आहे की जे उच्च शिक्षण घेऊन आज पुन्हा मुंबई, बेंगलोर अशा ठिकाणी ही मुलं काम करतायत, साताऱ्यात त्यांना काम करण्याची सुवर्ण संधी की ज्या पद्धतीचा पगार या सातारमध्ये पाहिजे त्या पद्धतीचा पगार सातारमध्ये मिळत नसल्याने ही मुलं आज मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जात आहेत. आज घरात जर परिस्थिती बघितली, ज्या वयो ज्या वयोगटामध्ये आज त्यांचे आई वडील आहेत, म्हणजे त्यांच्या आई वडिलांना हाताची काठी, आधाराची काठी ज्यावेळेस व्हायचंय ती काठी आज त्यांना स्वतःला धरावी लागते आणि आज मुलं मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी आहेत. ही वस्तुस्थिती आहे. अक्षरशः त्रासाने, अक्षरशः आक्रोशाने आज त्या महिलांनी माझ्यासमोर हे प्रश्न मांडले आणि त्याच्यासाठी तुम्ही काहीतरी करा ज्यामुळे आज आपल्या इथं चांगले चांगले रोजगार येतील, चांगले चांगल्या कंपनी येतील आणि त्या कंपन्यांच्या माध्यमातून ही मुलं पुण्या मुंबई सारख्या ठिकाणाहून सातारहून पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी होऊन परत सातारमध्ये येतील आणि त्यांना इथं नोकऱ्यांची एक चांगल्या पद्धतीची उत्तम संधी मिळेल, यासाठी तुम्ही काम करा, अशा पद्धतीचं त्यांनी मला एक सूचना त्यांनी दिला.
आता आपल्याला काय पाहिजे माहिती आहे सर, I T पार्कचा नारळ फुटला, पण ते I T park आपल्याला असं वाटतंय की कधी चालू होईल?
खूप छान, अतिशय सुंदर प्रश्न आहे. I T पार्कच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर I T पार्कच्या जागेच्या पाहणीसाठी ड्रोन उडवलं गेलं, ड्रोनद्वारे पाहणी केली गेली. दुसऱ्या दिवशी सगळ्या न्यूजपेपरमधनं संपूर्ण सातारा शहरात नव्हे संपूर्ण जिल्ह्याभर ही न्यूज पसरली की सातारा शहरामध्ये I T park होणार. पण दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी ड्रोन उडवलं गेलं, पाहणी झाली, त्याच्या दुसऱ्या दिवशी जर तुम्ही आज गुगल सर्च केला तर तुम्हाला लक्षात येईल की माननीय मुख्यमंत्र्यांनी साधारण सकाळच्या सकाळच्या परिसरा सकाळच्या सत्रामध्ये एक बाईट दिली आणि त्या बाईटमध्ये साधारण सदोतीस कोटींच्या आसपास एकोणीस प्रोजेक्ट त्यांनी महाराष्ट्रात आणले. त्यातले काही रत्नागिरीला गेले, काही नागपूरला गेले, काही मुंबई परिसरामध्ये गेले. आज साताऱ्यामध्ये आठ आमदार आणि त्यातील चार मंत्री त्यात एक उपमुख्यमंत्री, सातारचे खुद्द सार्वजनिक बांधकाम मंत्री, पालकमंत्री, एवढा सगळा लावा जमा असून सुद्धा एखादं साधं प्रोजेक्ट त्यातला सातारमध्ये आणता आला नाही. आज दोन्ही मुख्यमंत्री म्हणजे पूर्वीचे शिंदे साहेब, आत्ताचे फडणवीस साहेब दबसला गेले. दबसमधून एकोणीस प्रोजेक्ट आले. सातारचे मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेब असतील, सातारचे आत्ताचे मंत्री असताना मग त्या दबसमधून एकनाथ शिंदे असताना सुद्धा आणि आत्ताचे मंत्री सुद्धा असताना सुद्धा एखादा प्रोजेक्ट सुद्धा साताऱ्यात आणता आला नाही. अतिशय खेदाची गोष्ट आहे, प्रोजेक्ट आणता आला नाही. आता सरांनी प्रश्न विचारला त्या I T पार्कच्या संदर्भात. हे I T park होणं म्हणजे खूप वर्षापूर्वी विमानतळ होण्याचं आश्वासन. हे I T park होणं म्हणजे खूप वर्षापूर्वी किंबहुन आत्ता खासदारकीच्या इलेक्शनच्या वेळेस अजिंक्यतारा किल्ल्यावरती रोपवे होण्यासारखे. खूप वर्षापूर्वी म्हणजे जास्त नाही, मागच्या वर्षीच फेब्रुवारी दोन हजार मध्ये अंदाजे सतरा कोटीचं नवीन बसस्थानक होणं, आज वर्ष झालं तरी आपण ते बसस्थानक पाहतोय. मग ते सतरा कोटी नाहीयेत, नवीन बसस्थानकही नाहीये, त्याच पद्धतीने हे I T park सुद्धा नाहीये. हे फक्त इलेक्शनसाठी केलं गेलेला हा गाजावाजा आहे. मतं मिळवायची, नंतर विसरून जायचं आणि परत पुन्हा पाच वर्षात आमदारकी आणि खासदारकी इलेक्शन इलेक्शन जर सामोरे आले, त्याला सामोरे जाताना कुठंतरी तो विकासाचा नारा फोडायचा, विकास करतोय असा दाखवायचा आणि परत ते काम तसंच ठेवायचं आणि सोडून द्यायचं. अशा पद्धतीचंच हे I T park आहे. हे फक्त बुलबुले आहे, भूलतापा आहेत, सातारकरांना काहीही मिळणार नाहीये.
सर, आपल्याला अ, जर अ, सातारमधील तुमच्या प्रभागातील जनतेनं जर चान्स दिलाच तर आपलं साताऱ्यासाठी काय विजन राहणार?
ज्या पद्धतीने मी आज साताऱ्यामध्ये प्रस्थापित नगरपालिकेच्या विरोधात की जो प्रशासकीय कारभार चालू होता त्या नगरपालिकेच्या विरोधात ह्या सगळ्या भरमसाठ कुठल्याही नागरिकांच्या मूलभूत सुविधांसाठी न वापरलेल्या कोट्यावधी खर्चाच्या संदर्भात मी ज्या पद्धतीने आंदोलन केलं, भ्रष्टाचार उघड आणला, त्याच पद्धतीची मागणी करत असताना काय हवंय अजून बोला, कुठला हवंय, छोटा हवंय मोठा? हा या सार्वत्रिक निवडणूक सातारा नगर परिषद साताराच्या निमित्ताने माझी प्रचार यंत्रणा, माझे सहकारी असतील, या प्रभागामध्ये सकाळी साडेआठ वाजल्यापासून विविध विभागामध्ये आम्ही प्रचाराला सुरुवात करतो. घर टू घर प्रचार करत असताना या दौऱ्यामध्ये आम्हाला असं लक्षात आलं की बऱ्याचशा ठिकाणी सुविधांचा अभाव आहे. आज आपण जर बघितलं तर सातारा नगर परिषद सातारा आणि ही सातारा नगर परिषदेची निवडणूक, संविधानामध्ये निवडणुकीची व्याख्या त्या पद्धतीने लिहिली गेली असेल, पण तुमच्या आमच्यासाठी या निवडणुकीची व्याख्या काय असू शकते? तर या निवडणुकीची व्याख्या असू शकते, सामान्य जनतेने या प्रभागातील असो किंवा संपूर्ण सातारा शहरातील असो, सामान्य जनता जी कर स्वरूपात नगर नगरपालिकेला दरवर्षी कर भरत असते, त्या कराच्या मोबदल्यात सर्व नागरिकांना सोयी, मूलभूत सोयी या उपलब्ध व्हाव्यात. म्हणजे काय, आरोग्याच्या संदर्भातल्या असतील, रस्त्याच्या संदर्भातल्या असतील, दिव्यांच्या संदर्भातल्या असतील, पाण्याच्या संदर्भातले प्रश्न असतील आणि इतर काही गोष्टी असतील की ज्या नगरपालिकेच्या मूलभूत सुविधांच्या माध्यमातून या नगरपालिकेने प्रत्येक करदात्याला ह्या पुरवल्याच पाहिजे. छोटंसं उदाहरण सांगायचं झालं तर आज आपण एक किलो साखर घेतो किंवा वीस रुपयाची एक लिटर पाण्याची बॉटल घेतो. जर आपण वीस रुपयाची एक पाण्याची लिटरची बॉटल असेल तर ती वीस रुपयाची एक लिटरची पाण्याची बॉटल तुम्हाला न मिळता वीस रुपयाची अर्ध्याच लिटरची पाण्याची जर बॉटल मिळाली तर तुम्ही ते मान्य कराल का? सातारकर जनता, तुम्हाला हे मान्य आहे का? तर सरळ त्याचं उत्तर आहे की नाही. जर एक लिटर पाणी वीस रुपयात मिळत असेल तर अर्धा अर्धा लिटर न मिळता एक लिटरच मिळालं पाहिजे. त्या पद्धतीने सर्वसामान्य जनता जर सातारचा कर भरत असेल तर त्याचा पूर्ण मोबदला या निवडणुकीच्या माध्यमातून हा मिळालाच पाहिजे. याच्यासाठी आज ही निवडणूक असते.
ऐका, तुम्ही नका बोलू, मी बोलतो.
तर अशा माध्यमातून संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नगरसेवक, नगरसेविका, नगराध्यक्ष पदही निर्माण करून जनता आणि नगरपालिका ह्याच्या मधला दुवा संपर्क साधण्यासाठी हे पद निर्माण केलेलं आहे.
अंग दुखतंय. पाय वर केलं काय मग गोळी.
दवा चांगली कसं खाऊन घ्या, जास्त दुखायला लागला. कडवलं घेतलेले बेटर आहे.
एक आत्ता जेवल्यानंतर घ्यायची, एक सकाळी घ्यायची आणि साधारण एक पंधरा वीस मिनिटानंतर फिडिंग केलं तरी चालेल.
या माध्यमातून आपल्या प्रभागामध्ये आपलं काय विजन राहणार?
या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सातारा नगर परिषद साताराच्या निमित्ताने माझ्या प्रभागात आज रस्ते असतील, आरोग्याच्या सुविधा असतील, पाणी असतील, विजेच्या संदर्भातले काही प्रश्न असतील, हे तर प्रामुख्याने सोडवलेच जातील. पण प्रायोरिटीने मुलांच्या शिक्षणाच्या संदर्भातल्या काय भूमिका असतील, सुशिक्षित बेरोजगारांच्या रोजगाराच्या संदर्भात काय काय प्रश्न असतील, त्याच पद्धतीने मुलांच्या खेळाच्या संदर्भात, कलेच्या संदर्भात आणि त्यांच्या वाढीसाठी जे काय करता येईल ते प्रायोरिटीने करण्यासाठी मी आज या निवडणुकीला सामोरे जात आहे.
आज जर बघितलं तुम्ही तर समाजाला एक नगरसेवक, आदर्श नगरसेवक कसा असावा?
जसं मी मागेही म्हटलं होतं, ज्या पद्धतीने दहावीचे विषय आपल्याला सोडवावे लागतात,
सर, एक आपल्या प्रभागात किंवा आपल्या ह्या साताऱ्यात नगरसेवक कसा असावा?
चांगला प्रश्न आहे. या प्रभागात किंवा संपूर्ण साताऱ्यात नगरसेवक कसा असावा, साधारण ही लोकांची जी इच्छा आहे किंवा त्यांच्या मनामध्ये जे आहे तो जनतेशी निगडीत असावा, कार्यपद्धतीमध्ये कार्यकुशलतेमध्ये तत्परता असावा, सर्वांना सहजतेने त्यांच्या घरी जाता येईल, किंबहुना तो नगरसेवक जसा मतदाना दिवशी जातो तसा इतर इतर वेळेसही तो मतदारांपर्यंत पोहोचणारा असावा. अडीअडचणीच्या वेळेस त्यांच्याशी, म्हणजे ते सुखाचे असो किंवा दुःखाचे असो, त्यांच्याबरोबर तो राहणारा असावा. रात्री अपरात्री समस्यांच्या बाबतीत काही फोन केले गेले तर ते फोन बंद न असता फोन चालू ठेवून तो फोन उचलणारा असावा. कुठल्याही माध्यमातून कुठल्याही व्यावसायिकच्या दृष्टिकोनातून तो व्यावसायिक नसावा, पण जनतेशी एकलग्न संलग्न आणि जनतेच्या सर्वच कामांच्या बाबतीत म्हणजे कुठल्याही विषयावरती कसलेही कुठल्याही अडचणी असो त्या अडचणी सोडवण्यासाठी तो तत्परता आणि जागरूक कार्यकुशल असावा.
शेवटचा प्रश्न सर विचारतो, समाजसेवक का नगरसेवक?
समाजसेवक. समाजसेवक का? तर मी आज या मेडिकलच्या माध्यमातून सेवाच देत आलो. आज जर आपण बघितलं किंबहुना जर एक व्याख्या बघितली तर जनसेवा किंवा आरोग्यसेवा हीच ईश्वर सेवा, या माध्यमातून मी जनसेवक.
जनसेवक म्हणून आज या निवडणुकीच्या निमित्ताने मला एक संत ज्ञानेश्वर महाराजांची एक छान ओळ आठवते आणि ती ओळ म्हणजे करूया सुखी संसार, करूया सुखी संसार, आनंदी भरू तिन्ही लोक. आज या माध्यमातून सर्वच विभागातील कष्टकरी असतील, शेतकरी असतील, मजूर वर्ग असतील, कामगार वर्ग असेल, या सगळ्यांसाठी त्यांचं राहणीमान उचलण्यासाठी, उंचवण्यासाठी, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाच्या जबाबदारीसाठी, महिलांच्या सुरक्षेसाठी, महिलांना घर बसून का होईना पण रोजगार मिळवण्यासाठी मी जनतेच्या समोर आज निवडणुकीला सामोरे जात आहे. एक सुशिक्षित उमेदवार म्हणून मला आज जनता या प्रभागातून प्रचंड बहुमताने निवडून देईल असा मला विश्वास आहे.